हा, नमस्कार मित्रांनो, welcome back to our channel Rushi vlogs. आपल्यासोबत आपले शेफ आलेत. जरा इंट्रोडक्शन देतो मी, शेफची ओळख करून देतो. आजचा विषय काय, आज आहे ना आपण जरा चविष्ट मिसळ बनवणार आहे. नाशिकची फेवरेट आपली अशी मिसळ बनवणार आहे, आमच्या मामांच्या हातच्या स्टाईलची. तर सुरुवात करूया. आणि गौरी गणपती झाले, आपल्या गौरी गणपतीचा पहिलाच दिवस आहे, तो व्लॉग पहिले येईल, मग हा व्लॉग मिसळचा व्लॉग येईल. आणि सांगायला आवडेल की दरवर्षी मामा असे होतो आपण, दरवर्षी आम्ही काय म्हणतो त्याला, मिसळ पार्टी ही आमची फिक्स असते. गौरी गणपती ज्या दिवशी बसतात त्या दिवशी आमची मिसळ पार्टी असते. आता आपण सुरुवात करू. मामा आपल्याला सगळे एक्सप्लेन करतील कशी मिसळ करता कशी नाही. मामा एकदा असं करा, नमस्कार करा आपल्या.
नमस्कार,
नमस्कार, तुमचं नाव पण सांगून द्या.
मी हेमंत शहाणे. आता आपण मिसळला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण तेल टाकूया. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये सर्व प्रकारचे मसाले, कांदा आणि टोमॅटो टाकून आपण पहिले सर्वप्रथम परतून घेणार आहे. ते परतून झालं की मग आपण त्याच्यात मिसळ टाकून परतणार. सगळं छान असा खमंग असा मसाल्याचा वास यायला सुरुवात झाली की मग आपण त्याच्यामध्ये मिसळ टाकून एक उकळी येईपर्यंत छानपैकी मिसळ तयार करणार.
मामा 2 मिनिटं थांबा.
आपलं आता तेल छानपैकी गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण जिरे टाकूया. जिरे टाकलेत आपण. आता आपण त्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. आपण आता त्यात कांदा टाकूया. आपला कांदा टाकून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो पण टाकणार आहोत. आपण थोडे त्यात टोमॅटो पण घातलेले आहेत. टोमॅटो टाकून झालेत आपले. आता आपण त्याच्यामध्ये जिंजर गार्लिक पेस्ट, ही जिंजर गार्लिक पेस्ट पण आपण त्याच्यामध्ये घालतोय. आता हे सर्व कांदा छान परतून झाल्यानंतर आपण मग मसाले याच्यात टाकणार आहोत. आता आपण कांदा परतायला ठेवलेला आहे.
आपला कांदा अजून परततोय आपण, अजून कांदा झालेला नाही आपला तयार. आपली नाशिकची प्रसिद्ध मिसळ आणि ती आपण करण्याचा हा आपला प्रयत्न आहे. आपण स्थितीने दरवेळेस करतोच आपण. दर गणपतीला गौरीच्या दिवशी, आगमनाच्या दिवशी मिसळीचा आमचा प्रोग्राम हा ठरलेलाच असतो. आणि मिसळ म्हणजे नाशिकला सर्वांची आवडती वस्तू, त्यामुळे आमचा तो प्रोग्राम मिसळचा कंपल्सरी असतोच असतो. चवीने खाणार त्याला शहाणे परिवार देणार.
मामा, मस्त तिखट होईल का आपली मिसळ?
नाही, आज आपण सगळ्यांच्या हिशोबाने थोडीशी लाईट करणार आहे, जास्ती तिखट करणार नाहीये.
तिखट नाही आज आज.
आज सगळ्यांची फरमाईशी की आज तिखट नकोय म्हणून.
अच्छा, म्हणजे उद्या टेन्शन नाही पाहिजे.
नाही तर आपल्याला कांदा आणि टोमॅटो आता सांगताय की आमची तयारी होत आली आहे म्हणून.
आपल्याला पुढचं काय टाकायचं मला सांगाल का?
पुढचं आता आपण त्याच्यामध्ये मिसळ मसाला, मिरची पावडर, हळद हे टाकतोय आपण त्याच्यामध्ये.
मामा, थांबा.
आता आपण याच्यामध्ये हळद, मिरची पावडर, त्याच्यानंतर आपण काश्मीरी मिरची पावडर पण घालतो याच्यामध्ये रंगासाठी, की ज्याच्याने छान कलर येतो, आणि मिसळ मसाला, या गोष्टी आता आपण याच्यामध्ये टाकतोय. हे सगळं एकत्र करून आपण हे सगळे मसाले कांद्यामध्ये परतवायला घेतोय.
हे सगळे मसाले आपले आता टाकून झालेले आहेत आणि आपण हे छान खमंग असा वास येईपर्यंत हे आपण परतणार आहे.
Guys, all credit goes to me. माझ्यामुळे तुम्हाला मिसळचा ब्लॉग बघायला भेटतो आणि मामा पण फर्स्ट टाइम आपल्या ब्लॉगमध्ये आले. मामा, मला असा प्रश्न विचारायचा होता की जी आपली नाशिकची मिसळ आहे आणि जी पुण्याची मिसळ आहे त्याच्यात मेजर डिफरन्स असा काय?
हा हा मेजर डिफरन्स म्हणजे मुख्य म्हणजे टेस्टचा तर आहेच.
बरोबर.
नाशिक म्हणजे मिसळचा हब आहे,
अच्छा, म्हणजे नाशिकमध्ये मिसळ खूप प्रसिद्ध आहे.
खूप प्रसिद्ध आहे आणि नाशिकची मिसळ मस्त तर्रीदार आणि तिखट असते. तशी जी पुण्याची मिसळ इतकी म्हणायशी तिखट येत नाही.
बरोबर. पुण्याचे मिसळ तिखट नसतात आणि माझ्या एक्सपिरियन्स नुसार पुण्याची जी मिसळ आहे त्याच्यात हे जी मटकी आपण टाकतोय ही मटकी नईच्या बरोबर आहे डायरेक्ट.
आणि फरसाण हा आपण मटकी तर देतोच देतो भरपूर, आणि मटकी बरोबरच आपण चव, तिखटपणा आणि तर्री या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या एकाच वस्तू याच्यात मिळून जातात.
भरपूर. वा,
आता आपण मटकी टाकून मटकी परततोय आपण मसाल्यामध्ये.
असा एकदम मस्त वास येतोय, चविष्ट आपली मिसळ होणार आहे याचा मला अंदाज आलेला आहे ऑलरेडी. मित्रांनो, आपला हा पहिला काय बोलतो आपण फूड ब्लॉग असेल ज्याचे आपण रेसिपी ब्लॉग बनवू. आपण पहिल्यांदी आजी आपल्या मामांच्या आजची मिसळ खायला भेटते आपल्याला, म्हणजे आम्हाला भेटली आहे पण ब्लॉगवर आपली पहिल्यांदा आली. आणि आवडायला सांगेल की नवरात्र येत आहेत, तर नवरात्रामध्ये उपवास असतो आपला 10 दिवसांचा, तर जे जे आम्ही नवरात्रात तयार करू आजी आणि मी, माझा उपवास असतो, त्याची पण आपण रेसिपीचा ब्लॉग 100% काढू. ये वादा है मेरा बबलू तुमको.
आता आपल्या मसाल्याचा छान असा वास दरवळतोय आणि आपली आता याच्यामध्ये परतून झालेली आहे मटकी. आता आपण त्यामध्ये पाणी घालणार आहे आणि पाण्याला उकळी आली की आपली मिसळ झाली म्हणून समजायचं आपण.
हे पाणी ऑलरेडी गरम केलेलं होतं ना?
पाणी आपण गरम एवढ्यासाठी करून टाकतो की तरी खराब नको व्हायला म्हणून. गरम पाणी घातलं की तरी चांगली राहते.
आता शेवट आपल्याला फक्त मीठ घालायचं आहे आणि मीठ घातलं म्हणजे आपली उकळी आली की मिसळ तयार.
मीठ पण तुम्ही चवीनुसार टाका.
मीठ आपण थोडं कमीच घालतो, कारण नंतर आपण वरतून घेऊ शकतो मीठ.
काय देऊ?
तू तिकडे बसायला पाहिजे होतं, तुम्ही इकडे बसायला पाहिजे होतं. भाऊ, एकच नंबर झाली बरं का मिसळ.
मामांनी बनवली आमच्या.
एक नंबर, एक नंबर.
मित्रांनो, कसा वाटला मिसळचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आणि पहिला आपला फूड रेसिपी ब्लॉग होता, याच्या पुढे पण ब्लॉग येतील आपले आजीसोबतचे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून.